अहो, पानच नाही ते. आणली नाही की मी ह्या बाजारात. तमानपत्रीच की नाही अहो.
काय?
अंधारात जाता की. Hi, hello.
त्याच्या.
या लाईव्ह पटपट. थांब, चावल पकडलं ये. हॅलो. या पटपट लाईव्ह. कीर्तन. हॅलो. झालं का जेवण सगळ्यांचं?
नाही. आम्ही गावात आहे. बन बन बन.
झालं का जेवण? लाईक करा. लाईक शेअर करा. चला पटपट व्हिडिओ लाईव्ह. हॅलो, पटकन लाईक करा. सर्व माझ्या लाईव्ह बांधवांना शुभेच्छा. या पटपट लाईव्हला लाईक करा. सर्वजण लाईक करा. हा, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. कुठून आहे तुम्ही? जो लाईक बन केले आहे त्यांनी कुठून आहेत?
करा पटपट लाईक करा, सबस्क्राईब करा कुणी केले नसेल तर आपल्या व्हिडिओला. मंथन हाय दादा, झालं का जेवण दादा? तुम्ही कुठून आहात? आम्ही मोहोळमधून आहात. तुम्ही कुठून आहात दादा? होय का, ठीक आहे ठीक आहे. लाईव्ह येत जा दादा, दररोज येत असते. आज जरा थोडा लेट झालेला आहे. तसं तर 8:15ला किंवा 8:30ला येते, पण आज जरा उशीर झालेला आहे मला. मी कोल्हापूरवरून आहेत. हां हां ठीक आहे दादा, ठीक आहे. झालं का जेवण भैया? नाव काय आहे भाऊ तुझं? हॅलो, लाईव्ह जावा दादांनो दररोज. काल लाईटचा प्रॉब्लेम होता आमच्या इकडं, म्हणून लाईव्ह घेतले नाही मी, 2 दिवस झालं. आता व्हिडिओ अपलोड केला आहे, आपल्या चॅनलवर जाऊन पहा. आता व्हिडिओ अपलोड करून टाकलेला आहे. आवडल्यास सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कमेंट करा. ए चुप होतो बैठ अशी. बघा माझं छोटं बाळ आहे हे. मला तुम्ही पण चॅनल आहे हो का दादा? काय आहे चॅनलचं नाव? हॅलो दादा, मला तुम्ही मला आवडतात. हो का दादा, कुठून आहेस तू? हॅलो, माझ्या व्हिडिओच्या खाली मला कमेंट करा की व्हिडिओ आवडला म्हणून. काय म्हणायचं आहे दादा तुला? अर्थ काय मला कळे ना दादा.
येते. होय. होय का? नाव काय आहे तुमचं? हे माझ्या बायकोचं चॅनल आहे. होय का? ठीक आहे दादा, मला कमेंट कर माझ्या व्हिडिओ खाली. नक्की व्हिडिओ आणि सबस्क्राईब करेन. तिचं नाव अश्विनी सूर्यवंशी आहे. होय का? ठीक आहे, ठीक आहे दादा. मला माझ्या व्हिडिओ एखाद्या कमेंट टाक, पहिल्या व्हिडिओला कमेंट टाक. मी नक्की नक्की लाईक करेन आणि सबस्क्राईब देखील करेन. तुम्ही पण 6:30 ते 8पर्यंत लाईव्ह येता. नाही दादा, मला कामावरून यायला 7 वाजता येतं. तिचं नाव अश्विनी, 8:30पर्यंत लाईव्ह. होय का? ठीक आहे, ठीक आहे दादा, चालेल. मी पण सपोर्ट करेन तुम्हाला. सबस्क्राईब किती झाले आहेत दादा आपले? अश्विनी सूर्यवंशी, सूर्यवंशी दादा, सबस्क्रायबर किती आहेत आपले? हॅलो. 2-3 दिवस झालं चॅनल उघडलं आहे. 105 सबस्क्रायबर झालेले आहेत. होय का? 500 व्हावं लागतं दादा, 500 सबस्क्रायबर व्हावं लागते तेव्हा लाईव्हला यायला येतं. 500 सबस्क्रायबर पूर्ण लागते दादा लाईव्ह येण्यासाठी. कुठून आहे दादा? दादा, जो आता लास्ट कमेंट केला आहे ना, त्याने जरा मराठी कमेंट करा ना मला. मराठी कमेंट कर, जो खाली केला आहे ना. होय का?
तमालपत्री मसाला तो आहे, मसाला आहे.
बैठ गया, बैठ गया, चलो.
तमालपत्री मसाला आहे का? मामीला फोन कर म्हणलं.
50 सबस्क्राईब झाल्यावर लाईव्ह येऊ.
हा, मामीला फोन कर म्हणलं.
बैठ जाएंगे.
नाही दादा, तुझे 105 झाले आहेत. नाही दादा, 500 लागते तर बहुतेक 50च असेल, माझ्या बी लक्षात नाही आहे दादा. असू दे, चल दादा, सपोर्ट करेन तुला, तू बी मला कर. ठीक आहे दादा. जो मला लास्ट जो कमेंट केला आहे ना, त्यांनी मला कृपया मला मराठी कमेंट करा प्लीज दादा, माझ्यासाठी मराठी कमेंट करा यार.
हो गया ना? यानी 10 लाख पहनता हूँ मैं.
आपल्या ताईसाठी मराठी कमेंट कर ना दादा.
ऑफिस पर से आएगा तो दूंगा ना पैसे. एक नहीं तो 3 लाख दूंगा. एक लाख, एक लाख.
सूर्यवंशी दादा, हॅलो. होय का?
ऑटोमेटिक नहीं है, ऑटोमेटिक का
होय का? असेल असेल दादा, लक्षात नाही माझ्या, सॉरी, असू दे. असू दे दादा, अशी साथ असू दे आपल्याला.
ये पैसे 1 लाख.
चला, असंच सपोर्ट करा, असंच तुम्हालाही सपोर्ट करेन. सूर्यवंशी दादा, झालं का जेवण? हॅलो. माझे व्हिडिओ आवडतात का दादा? तुमचे चॅनल किती आहेत यूट्यूबचे? होय दादा, दोन आहे, दोन.
कैसे पैसे कैसे
काय दाखवायचं दादा रे? काय पाहिजे तुला दादा? हॅलो. चांगली कमेंट कर ना यार, असं का? असं नाही करायचं दादा. आपल्याच बहिणीला असं कमेंट केल्यावर कसं व्हायचं?
असं नको कमेंट करू जाऊ काही तरी पण. चांगले कमेंट करा. हो ना, बरोबर आहे दादा. सूर्यवंशी दादा, thank you, धन्यवाद.
मी पण अभ्यास आहे माझे.
उगीच काम नसल्यासारखं यायचं लाईव्ह आणि डिलीट मारायचं.
मा मी पण अभ्यास आहे माझं. या अभ्यास आहे मामा.
असं नाही करायचं दादा. माझ्यासारखी बहीण असेल तुला सुद्धा.
हे मा या है.
सूर्यवंशी दादा, खूप छान आहे तुझा स्वभाव. कुठं राहतो दादा तू? सूर्यवंशी दादा, हॅलो. कुठून आहे दादा तू? काम नाही वाटतं त्याला, उगाच कमेंट करतो आणि डिलीट मारतोस. करू वाटले तर करायचे ना कमेंट, उगीच काय बी कशाला करायचं. एकांत तरी असतच ना वाईट कमेंट करणार. शेवटचे दोन अक्षर वाच. टाइम आहे. हॅलो हॅलो सूर्यवंशी दादा, हॅलो. काय म्हणायचं आहे दादा, मला कळलं नाही. मी फक्त अर्धा तास लाईव्ह असते दादा, अर्धा ते पाऊण तास. सूर्यवंशी दादा, मला कमेंट नाही कळाली. होय का? ठीक आहे, ठीक आहे दादा, मी येणार आहे आमच्या मम्मी सोबत आदमापूरला. नक्की नक्की कॉल करेन तुला. हो दादा, नक्की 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 कॉल करते तुला. ठीक आहे. आमची मम्मी जरा आमोशाला येते आदमापूरला. 2च मिनिट दादा, फोन आला आहे मला.
मगाशी तर तुम्हाला मी सांगितलं की मी कोल्हापूरवरून आहे. होय का? लक्षात नाही रे दादा, सॉरी. होय का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे दादा, ठीक आहे. Thank you, धन्यवाद, धन्यवाद मनापासून. नक्की कोल्हापूरमध्ये राहतो का आदमापूरमध्ये राहतो दादा तू? मला असे का कमेंट करतो यार? तू सुद्धा असं करायचं दादा. सूर्यवंशी दादा हॅलो. होय का? ठीक आहे, ठीक आहे दादा, असू दे, असू दे. चॅनलला नाव दिलं नाही का गावचं? आमच्या दुसऱ्या चॅनलचं मोहोळकरच म्हणून आहे पत्ता. चालतंय. जेवण झालं का वहिनीचं, दादा तुझं? हॅलो, पटापट कमेंट करा म्हणजे मला कमेंट वाचून रिप्लाय तर देता येईल ना. सूर्यवंशी दादा हॅलो, झालं का वहिनीचं तुझं जेवण? हॅलो, जो खाली कमेंट केला आहे तो दादा आहे ना, तो त्यांनी मला मराठी कमेंट करा, मला इंग्रजी नाही वाचताय दादा. लाईक करा आपल्या व्हिडिओला, पटकन सबस्क्राईब करा. हो का? मी तर तुमच्याच ब्रिज खाली नाश्ता करतो. होय का? होय.
नाव काय आहे दादा तुमचं? कमेंट करा. सूर्यवंशी, सूर्यवंशी दादा, तुमचं नाव कमेंट करा मला मराठीमध्ये. तू दिलों की रानी और मैं प्यार का सपना. काय दादा, कुठलं बी सांगतो. सूर्यवंशी दादा, हॅलो.
कोण या कोणचं दादा शून्य दादा.
तुमच्या मोहोळच्या सर्कलमध्ये मी नाश्ता करून गेलेलो आहे. होय का? Hello, hi, hello. ज्यांनी आपल्या चॅनलला कमेंट किंवा लाईक, सबस्क्रायबर केलं नसेल त्यांनी करून घ्या. सुदाम सूर्यवंशी, ठीक आहे, ठीक आहे. मोहोळमध्ये कसं काय आलता दादा तू? मोहोळपासून 1 किलोमीटरच राहते फक्त मी. जो बी मला काय कमेंट करेल ना, मी ती वाचू नाही शकणार. एवढंच की कृपा करून त्यांनी मला काही कमेंट करू नका.
सबसे बड़ा
करायचं असेल तर नीट करा, काही कमेंट नका करू.
E E E E E E E.
Hello, hello. कोण मराठी कमेंट करेल मी त्याचीच वाचले जाईन कमेंट, कोणाची पण नाही वाचले जाणार नाही. हॅलो सूर्यवंशी दादा, हॅलो.
होय का? ड्रायव्हर आहे का दादा तू? ड्रायव्हरिंग करतो का दादा? सूर्यवंशी दादा हॅलो. हॅलो. कोण आहे रे काय बी कमेंट करतंय? नका करू कमेंट हा. हॅलो. खूप नालायक असतात ना करणारे. काही बी कमेंट करणार खूप नालायक असतात, मूर्ख असतात ते, म्हणून नाही लक्ष द्यायचं दादा. ड्रायव्हर करत नाही मी. होय का दादा? कुठं जाताना गेलतास का आमच्या मोहोळमधून? सूर्यवंशी फिरायला आल्यावर थांबलो. हो का? मूर्ख आहेत नालायक, मेसेज लपवतात. बावळट. हम्म. हां. चल 2 मिनटं दादा.
हॅलो.
हे बघा, मी भात.
नालायक खूपच काय बी कमेंट करायला लागलेत. स्क्रीनशॉट काढून ठेवते, मिस्टर वाचतात आमचे आल्यानंतर.
हे बघा, भात आम्ही.
भात खायला म्हणलं माय का.
भात नाही यावर माय.
हम्म.
यावर नाचते.
हा, यावंच लाग.
नाचते ते आहे.
हा, नात करते काय?
छोटं बनायचं नाही.
हा, खोटं बोलायचं
नाही.
हा. कुठून?
बनायचं नाही. बनायचं नाही. बनायचं नाही. नट नाही म्हणणं माय. ठेवा या भात. त्याची नट नाही म्हणणं. त्याची नट नाही म्हणणं माय.
हम्म.
यावर नाचते. डावर जिन्यामध्ये यावर नाचते.
हॅलो. पप्पा ते कमेंट वाचतात. मराठी नीट कमेंट करा मला.
मा.
हम्म?
हाय दादा. हाय दादा. नाही.
आता हे आहे तेच आयडीचं नाव आहे.